36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक शहरातील पंचवटी परिसरात घरफोडी करून सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या आरोपीस गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ने अटक केली आहे. आरोपीकडून सुमारे 4,50,000 रुपये किमतीचे 31 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेले आहेत. सकाळी सुमारे 9 वाजेच्या सुमारास पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील वडजाई माता नगर येथे घरात घुसून सोने चोरी झाल्याची फिर्यादी दाखल करण्यात आलेली होती. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास सुरू असतानाच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ने तपासाची सूत्र हाती घेतली आहे. तपासादरम्यान पोलीस हवालदार प्रशांत मरकड आणि पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त माहिती मिळाली की चोरीचे सोने विक्रीसाठी एक इसम पंचवटी अमरधाम परिसरातून सराफ बाजाराच्या दिशेने येणार आहे. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांना देण्यात आली आहे. त्यांच्या सूचनेनुसार पथकाने अमरधाम ते गौरीगंगा घाट दरम्यान सापळा रचला आहे. यावेळी संशयित इसम सुनील अनिल राजुरे, राहणार श्रीरामपूर, याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीमध्ये त्याने पंचवटी पोलीस ठाण्यातील घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आरोपीकडून 31 ग्रॅम सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे एकूण किंमत अंदाजे 4,50,000 रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास पंचवटी पोलीस ठाणे करत आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं केली असून त्यांच्या कामगिरीचे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कौतुक करण्यात आलेलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.